नवापूर तालुक्यातील करंजी बुद्रुक येथे भरत गावित यांची जाहीर सभा.
परीक्षण कोण आहे?
महायुतीचे उमेदवार श्री भरत गावित यांच्या प्रचाराचा जोर वाढलेला दिसून येत आहे. प्रत्येक जाहीर सभेत लाडक्या बहिणीची संख्या वाढलेली दिसून येत असून याबद्दल आबालवृद्धांचा सहभाग व तरुणांमध्ये भरत गावित यांची लोकप्रियता बघून प्रत्येक सभेत भरत गावितांचा सभेला मोठ्या प्रमाणात गर्दी होत आहे. नवापूर तालुक्याच्या विकासाबद्दल असलेला विचार ऐकण्यासाठी गर्दी होत आहे. याच संदर्भात काल तालुक्यातील करंजी बुद्रुक येथे भरत गावित यांची दणदणीत जाहीर सभा झाली. या सभेत त्यांनी नवापूर विधानसभा मतदारसंघातील विकास कामाविषयी भाषण केले. निवडून आल्यावर सर्वप्रथम माझी सर्वस्वी जबाबदारी ही तालुक्याचा सर्वांगीण विकास हेच ध्येय असेल, असे आपल्या जाहीर भाषणात सर्वांना सांगितले. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
बिचारी गावडी मोई गई, वाईट वाटे मन. माई त्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्याला वळवी साहेबाला फोन लावेन त्या लाख्यो की साहेब ही काय हे येईल आखो. तो आखे साहेब ह्या अजून विमो नाही जायलो है, विमो नाही जायलो है मोहिना अंदर ती मोई गई. विचार को ती बिचारी बावीस हजार पाचशे रुपया बोला आता गोयाने बिचारी पैसा बोनारा केस हेता या पण या हाई दलाली खायले ती ने या त्या मोठ्या गया. ती बिचारी गरीब गरीब रही गई. योजना दा हरी योजना दा आम्हा बी आखो सरसकट आखान योजना दा आम्हा बी आखो समाजासाठी काम कोता फक्त मोई येईन त्या देता हा फक्त मोठा राजकारण कोता हा समाजा राजकारण नाही कोता. आम्ही जी काम कोयो अख्ख्या लाडकी बहीण योजना हटी सरसकट सरसकट आखा खाता पैसा टाकी देना ती काम है ती समाजासाठी काम कोवा तर आम्हा बी आखणार की हे बरोबर है. पण ही फक्त मतहा हाटी राजकारण कोता. आम्ही या मावचार पोटाम त्या भजनी साहित्य वाटी रोयला आहे. अरे डोड डोड बेन बेन लाखाते हे ऍक्टोपॅड बी है तो कॅशिओ बी है पॅन्जो बी है यहाँ काय मालूम या कधी फिरलाच नाही हेता आणि त्या बी ती ती वायर निघी आहे तो डोलको फुटी आहे. अरे नाही रे बाबा दे नाही रे ते हारी वस्तू दा तर आम्ही बी लोक नाव काढी. आधी आम्हा सक्षम हेता सक्षम हेता देवळ्या व्यवस्थित है ज्या महाराज लोक है त्या भी व्यवस्थित है त्या भी कोहाच गोठी अडचण नाही है. कारखाना भी विषय आखो पच्चीस वर्ष कारखानो शिरीष दादा चालाण्यो गहाणे थोवी देनो तो सोडवा हाटी इलेक्शन लागव्यो नव्वद कोटी रुपया कर्ज है. डॉक्टर गावित हिना गावित साहेबा ही गयो त्या पागे पड्यो त्या नाखू आमान मदत को त्या बी मा उपयोग कोई दो पण मदत नाही कोई. शरद दादा आख्यो की भरताल मा मदत को हा भरताल मदत को हा तो भरत आजू माती जाई वो आपहान सापडे नाही वो आमदार बनी जाई त्यासाठी वो कारखानो बी रोखडलो है. तो शिरी दादो आणि तो सावंत बेनी गवांद्या हेता तो शिरी दादो त्या लाखे तू चालू मा को है चालू को है तर भरता वट पडी जाई भरत निवडाई त्यासाठी कारखानो बंद है.
कारखानो बंद नाही होणार आहे. पोरे ही अजित दादा आख्यो जीवाम जी है ताव लोगो कारखानो आमो चा, चालू होणार आहे. एक बी शेतकऱ्या टिपरो नाही राहून देजे. शेतकऱ्याला तो योग्य भाव मिळे, शेतकऱ्या राणा मेने तो हेडी इसीन आम्हा त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या एक होणार आहे. विश्वास ठेवा. आम्हा वेचाई जाहो पण कारखानो नाही बंद पडा देजे. मा प्रॉपर्टी वेची दी आई गाणे रोई जाई पण वो कारखानो बंद नाही होणार देजे. कहा का वो नाईक साहेबा माणिकराव दादा आणि आपे समाजा कारखानो आहे आणि जो गिरवी ठेवलोय तो सडवा हाटी आई गोयलो आहे. बोलस तुम्हा ध्यानाम थोजावं या कादा तो कादो काय बी आखतोय रे पण आम्हा बी समाजा आहे ता समाजासाठी काम करणार आहे ता. आणि ज्या शेतकरी बांधव आहे त्याहन बी मा विनंती आहे की आजे बी मीटिंग जाई आजे बी तो मा विरोधात तो सावण डोह बोली रोहिलो आतो पण त्याला बी काही ही राजकारण कोण आहे का व्यापार कोण आहे ती त्याला मालूम. पण आम्हा आजपर्यंत समाजासाठी काम करूला आहे. कारखाना चालू को हूं चालू को हूं चालू को हूं चालू कोवा कोला शिवाय आम्हा बी होणार नाही. आणि त्यासाठी मारी मोठी ताकद आहे. या महाराष्ट्र राज्य उपमुख्यमंत्री मान आखे है की अमित भाई शाह जो या महाराष्ट्र देशा सहकार मंत्री है त्या वेने पैसा लिही नो कारखाना सोडवी दी. अजून काय आखा जोजे पाच हजार कोटी रुपया या नवापूर तालुकाला देणार आहे. तुम्ही आशीर्वाद मिळा जोजे. तुम्हा भरताल या नवापूर विधानसभा मतदारसंघा प्रतिनिधित्व कराना पाच हजार कोटी रुपया आजपर्यंत कादाय नाही दिला आहे. तो अर्थ आणि नियोजन खाता मंत्री आपण आखी रोहिलो आहे. मा विनंती है की यासाठी तुम्हा आशीर्वाद दा. एम I D C आपण चालू कोली है. एम I D C हाटी कमीत कमी सात ते आठ हजार पोहान आपा रोजगार देणार आहे. ना शरद दादाही देणार ना शिरीष दादाही देणार, पण वो भरत भाऊ तुम्हें बहा है तुम्हें पोहो है वो आपे लोकांना रोजगार देणार आहे. आदिवासी पोहान लागू आई आखणारो तीच होणार आहे. कहा का ती जमीन आमे है, जमिनी पैसे आम्ही दिला आहे. काही कादा वेने जबरदस्ती जमिनी नाही लेतले आहे, वेचात्या लेतले आहे. आम्हा व्याख्या कागळ आहे ज्याल बी येणार तो ही सके है. आणि ज्या बोंबलता है ने वाय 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 ना टेचक्या ना ज्या आम्ही पैदा कोयलो है त्याहे बी आम्हाला जागो दिलो है, तो बी आम्ही वेचात लेतलो है, काही फुकटाम नाही लेतलो है. पण तो समाजासाठी आम्हा उपयोग कोई रोयला हेता. तुम्हा येता जाता नानवाय हे येता रस्तो येला काम चालू है. ही ठोकना घोटना हे समाजासाठी काम करणारा लोक येता, समाजाला मदत करणार आहे, समाजासाठी आम्हा कामे करणार आहे. जी बारडोली उदना सुगर व्यारा जाता हा कामाल त्या जायना गरज नाही. हीच आपण रोजगार मिळे पंधरा हजार वीस हजार पंचवीस हजार रुपया मिळी. ही समाजा आम्हा काम करेला आहे. नांदबाई उठाडी दी, कोल्लो उठाडी दी, बो नामणा उठाडी दी, बोरवाई उठाडी दी, काय करो उठाडणार आहे. दोनशे एकर जागो दिले हे नेरा माहिती आहात. अजून काय जोजे.